मविआत पुन्हा मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावरून वाद निर्माण होण्याची शक्यता आहे, कारण ठाकरे गटानं पुन्हा चेहरा जाहीर करण्याची मागणी केली. विशेष म्हणजे चार भिंतीत का होईना मात्र सीएम पदाचा चेहरा जाहीर करा अशी आग्रही मागणी ठाकरे गटानं केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. ठाकरे गट सीएम पदाच्या चेहऱ्याबाबत एवढा आग्रही का आहे? काँग्रेस राष्ट्रवादीचा याला नेमका विरोध का आहे? त्यावरचा हा खास रिपोर्ट.
मविआचा चेहरा चार भिंतीत ठरवा. सीएम पदाच्या चेहऱ्यासाठी ठाकरेंचा हट्ट. आधी जाहीर मागणी, आता चार भिंतींचा आधार.
क्या मैं दोबारा उनको चाहिए या नहीं चाहिए? अगर मेरे साथी कहते कि उन्होंने शानदार काम किया है तो उन्हीं को पूछो, मैं चाहिए या नहीं चाहिए, ये लोग तय करेंगे.
की पृथ्वीराजजी तुम्ही आलात, पवारसाहेब तुम्ही आलात, तुम्ही आत्ता तुमच्यापैकी कोणाच्याही मुख्यमंत्री पदाचा जाहीर करा, उद्धव ठाकरेचा त्याला पाठिंबा असेल.
गेल्या काही दिवसात उद्धव ठाकरेंकडून करण्यात आलेली मुख्यमंत्री पदाबाबतची ही दोन वक्तव्य. दिल्ली दौऱ्यात त्यांनी मविआतल्या मित्रपक्षांनी आधी केलेल्या कौतुकाचा दाखला देत मुख्यमंत्री पदावरून गुगली टाकली. त्यानंतर कोणालाही मुख्यमंत्री करा, माझा पाठिंबा असेल, मात्र चेहरा जाहीर करा अशी मागणी ठाकरेंनी मविआच्या मेळाव्यात केली. मात्र काँग्रेस राष्ट्रवादीनं यावर बघू ठरवू अशीच भूमिका घेतली. मात्र ठाकरे गट हा मुद्दा सोडायला काही तयार नाही, कारण चार भिंतीत का होईना पण मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करा अशी ठाम भूमिका ठाकरे गटानं.